लंच असो, डिनर असो, भाकरी, चपाती, भात कशासोबतही अप्रतिम लागते ही पालकची चटपटीत चटणी. चला बघूयात तर कशी बनवायची. मिक्सरला लावून घ्यायचं हे सगळं. आता मिक्सरला 2 टॅमॅटो, संकेश्वरी लाल मिरच्या घेतल्या आहेत मी भिजवून 8-10. तुम्ही दुसऱ्या कुठल्या घेतल्या तर कमी घ्यायच्या थोड्या. 2 कांदे आणि 8-10 लसणाच्या पाकळ्या आहेत. आता पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यावरती आता मोहरी तडतड द्यायची, जिरा आणि डाळी आहेत ह्या, चण्याची डाळ अर्धा चमचा, अर्धा चमचा उडदाची डाळ, कढीपत्ता आणि थोडंसं हिंग. आता हे सगळं छान भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. एकदम खरपूस होईपर्यंत, डाळी पूर्ण खरपूस झाल्या पाहिजेत, क्रिस्पी झाल्या पाहिजेत. त्याच्यामुळे चटणीमध्ये त्या डाळी क्रिस्पी चांगल्या लागतात, दाताखाली छान लागतात. ब्राऊन होईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण ते मिक्सर लावलेली संकेश्वरी मिरची, कांदा, टोमॅटो, लसूण ते मिक्सरला लावून घेतलं होतं, ते आता हे छान भाजून घ्यायचं आहे याच्यामध्ये. घरामध्येच आपल्या साध्या सोप्या वस्तू असतात, त्याच्यातूनच आपण छान छान पदार्थ बनवू शकतोय. सोपे इन्ग्रेडियंट्स आहेत याच्यामध्ये, पण चटणी एकदम अप्रतिम लागते. आता याच्यामध्ये मीठ घातलंय. टॅमॅटो असल्यामुळे आधी मीठ घालून घ्यायचं, म्हणजे टॅमॅटो लवकर शिजतोय. आता याला मिक्स करून घेतलं. हे बघा, आता 5-7 मिनिटानंतर हे शिजलेलं आहे. आता याच्या आपण मध्ये पालक घालून घेऊया. एक जुडी पालक आहे हा. आता मी याला मिक्स करून घेते. हे बघा, छान मिक्स केलेलं आहे. आता आपण याला ढाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे, कारण पालकला पाणी सुटतंय. ते पूर्ण आटेपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे. एक 10 मिनिटं याला लागणार आहेत स्लो गॅसवर. बघा, 10 मिनिटानंतर आपण बघूया, पाणी आटलेलं आहे आणि तेलही सुटलेलं आहे. साधी सोपी ही आपली चटणी एकदम तयारच आहे. आता छान दिसते एकदम.
आता आपण याला सर्व करून घेऊया. Recipe आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्ही सुद्धा बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे. थोडी तुपाची धार सोडून घेते आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.